आपण पाहताय लोकसेवा टाइम्स ध्यास लोकसेवेचा सर्वांना नमस्कार आज अल्पशा नोटीस आपण मान तालुक्यातले सर्वच पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल ते मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो येणाऱ्या दिवाळीसाठी साठी आपण सर्वांना आणि आपल्या सर्वांच्या कुटुंबियांना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो खऱ्या अर्थान आपण आज या ठिकाणी एका येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जमा झालो दोन निवडणुकांची जवळपास घोषणा झालेली आहे एक म्हणजे पदवीधर विधानसभा मतदारसंघ जी निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक जी, संस्थे जी, जी कदाचित पुढच्या महिन्यात निवडणूक होणार आहे तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाची बैठक या संदर्भात सोमवारी मुंबई येथे झाली आणि त्या बैठकीनंतर विविध भागातून आलेल्या लोकांना शरद पवार साहेबांनी आणि प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांनी विविध सूचना केल्या त्यामध्ये शरद पवार साहेबांनी आणि प्रदेशाध्यक्ष आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांनी माझ्यावर मान खटावाची जबाबदारी सोपवलेली आहे आणि त्यांनी मला पूर्ण ताकदीनं मानखटाव मध्ये लोकांच्या लोकांची बरोबर संवाद साधून आपल्याला पुनश्च एकदा या पक्षाची बांधणी करणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं साहेबांनी सूचना केलेली आहे की तू स्वतः पुढाकार घेऊन हे करावंस मी त्याला अनुकूलता दर्शवली आणि त्या अनुषंगाने मी मान तालुक्यामध्ये सुरुवात करत आहे तर गेले वर्षभर मान तालुक्यामध्ये आणि खटाव तालुक्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली होती की जणू काही विरोधकच नाही त्याचं कारण असं की मधल्या फळीतले अनेक नेते जे मागच्या निवडणुकीमध्ये शरदचंद्रजी पवार पक्षाच्या बरोबर होते त्यापैकी अनेक नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला काही करणार असतील कदाचित आणि त्यामुळंच एकंदरीत महाविकास आघाडीला रिप्रेझेंट करणारा किंवा महाविका आघाडीचा अजेंडा घेऊन जनतेतर्फे तर्फे रस्त्यावर उतरण्यासाठी अक्षरशः इथं माणूसच नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती परंतु जनतेमध्ये आजही शिवशाहू फुले आंबेडकर यांचा विचार तळागाळामध्ये पोचलेला आहे जनतेमध्ये रुचलेला विचार आहे समाज सुधारकांचा विचार घेऊन आणि शरद पवार साहेबांच्या विचारावर चालणारी मोठ्या प्रमाणात जनता या मान आणि खटाव विधानसभा मतदारसंघात आहे जवळपास एक लाखाहून अधिक लोकांनी मागच्या वेळी इलेक्शनमध्ये प्रभाकर घारगे साहेबांना मतदान केलं होतं खूप मोठ्या प्रमाणात जनता आजही शरद पवार साहेबांना मानते कारण त्यांनी केलेलं शेतकऱ्यांसाठीचं काम असू द्या त्यांनी केलेलं राष्ट्रनिर्माणचं काम असू द्या त्यासाठी अनेक खूप मोठ्या प्रमाणात जनता त्यांच्या पाठीशी आहे तर या पक्षाचं आज आम्ही महान खटामध्ये प्रतिनिधित्व करतोय आणि त्या पक्षातर्फे येणारी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक खूप ताकदीनं लढवण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे म्हणजे मी वैयक्तिक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षामध्ये आहे त्याचबरोबर माझ्याबरोबरच महाविकास सर्वच घटक पक्ष आणि आम्ही एकत्रित मिळून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीला सामोरं जाण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे त्यामध्ये काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर आम्ही शेतकरी संघटना आणि राष्ट्रीय समाज पक्ष यांच्याशीही चर्चा करून त्यांनाही बरोबर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत त्याचबरोबर वंचित आघाडीचे काही घटक नेते असतील आपल्या भागात त्यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत आणि हे सर्वजण जे भाजपच्या विचारांच्या विरोधात आहेत त्या सर्वांची एकत्रित मोठ बांधून आम्ही येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लढवण्याचा निर्धार केलेला आहे आणि त्या अनुषंगाने गावोगावी फिरून आम्ही संघटन मजबूत करणार आहे सध्याची देशाची परिस्थिती अत्यंत विदारक झालेली आहे त्यामुळे इथून पुढच्या निवडणुका अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे परंतु राहुल गांधी एकाकी लढत आज या देशामध्ये दे विरोधी पक्ष नेता म्हणून देत आहे आणि त्यांना मोठ्या प्रमाणात समर्थन जनतेतून मिळत आहे त्याच पद्धतीने शरद पवार साहेब महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेब असतील सुप्रियाताई असतील किंवा रोहित पवार असतील शशिकांत <coughs> शिंदे साहेब असतील हे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात संघर्ष महाराष्ट्रात उभा करत आहेत तर या सर्वांचे हात मजबूत करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात जनतेनं आता बाहेर पडणं गरजेचं आहे आणि म्हणूनच स्थानिक स्तरावरून तालुका स्तरावरून आम्ही जनतेला एक प्रशिक्षित करून म्हणजे एका बाजूला अत्यंत प्रशिक्षित असलेली आर एस एस जे हिंदुत्वादी विचार लोकांच्या डोक्यामध्ये टाकून एक पद्धतीनं भाजपच्या प्रचाराचं काम करते तसंच काम दुसऱ्या बाजूला शिव शाहू फुले आंबेडकर यांचा विचार घेऊन एक शिस्तबद्ध संघटन या मान मध्ये उभं केलं पाहिजे अन्यथा आपल्याला हा घेऊन विचार या देशाचं कसल्या पद्धतीनं भलं करू शकणार नाही आपलं भविष्य हुकुमशाहीच्या वाटेला चालू आहे आणि एकंदरीत जगात सुद्धा आपल्या देशाची प्रचंड हे झालेली आहे म्हणजे मानहानी झालेली आहे एक काळ होता नेहरूंच्या काळामध्ये रशिया आणि अमेरिकेचं कोल्ड वॉर चालू होत तरी सुद्धा नेहरूंनी नॉन अलाइनमेंट मुवमेंट तयार करून आपल्या देशाची एक वेगळी प्रतिमा निर्माण केली होती आणि पन्नास पेक्षा जास्त देशांनी त्या नॉन अलाइनमेंट मुवमेंटला सपोर्ट केला होता परंतु आज आपला देश इतका प्रगत झाला असताना सुद्धा आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली प्रतिमा अत्यंत मलिन झालेली आहे कारण आपण धर्माची बाजू घेत नाही तर अधर्माची बाजू घेतो हो। इस्रायलनं जेव्हा पॅलेस्टाईन आणि इराणवर अटॅक केला तेव्हा आपण इस्रायलची बाजू घेतली आणि त्यामुळे पन्नास देश मुस्लिम देश आपल्या विरोधात गेले जेव्हा रशियानं युक्रेनवर अटॅक केला तेव्हा आपण रशियाची बाजू घेतली एक हुकुमशाही देशाची बाजू घेतली आणि अक्षरशः तिथून मोठ्या प्रमाणात तेल खरेदी करून आपण त्यांना वॉर फंडिंग केल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे संपूर्ण युरोप आणि अमेरिका आपल्या विरोधात केला अशा पद्धतीने हळूहळू संपूर्ण जग हे भारताच्या विरोधात गेलेलं आहे आणि ही इतकी खालच्या स्तरावर भारताची आंतरराष्ट्रीय प्रतिमा या आपल्या सो कॉल्ड म्हणजे स्वतःला विश्वगुरु म्हणणाऱ्या पंतप्रधानांनी घेऊन गेलेली आहे भारतामध्ये अंतर्गत परिस्थिती काय तर ज्या पद्धतीनं कर्नल लिबिया लिबियामध्ये होते सद्दा हुसेन इराकमध्ये होते आणि आता नॉर्थ कोरियामध्ये तीच परिस्थिती आहे ज्या पद्धतीने विरोधकांचं त्या देशांमध्ये पूर्ण म्हणजे विरोधकांना संपवलं जातं मीडियाला संपवलं जातं आणि एकाधिकारशाही हुकुमशाही आणली जाते आणि अशा देशांची प्रतिमा आपल्या मनामध्ये काय असते तशाच पद्धतीची प्रतिमा भारतामध्ये विरोधक संपवणे मीडिया ताब्यात घेणे यामुळे देशामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली झालेली आहे तर अशा परिस्थितीतून भारताला जर बाहेर काढायचं असेल तर खऱ्या अर्थानं तरुणांनी शिकलेल्या तरुणांनी चांगल्या विचाराच्या लोकांनी आपल्याला एकत्र येऊन शिव शाहू फुले आंबेडकर यांचा समाज सुधारण्याचा विचार पुढे घेऊन गेला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि जय पराजयाची आम्हाला तमानाही भीती नाही पण आम्ही कसल्याही परिस्थितीत चांगल्या पद्धतीनं आम्ही लढा देणार आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती मान असेल पंचायत समिती खटाव असेल यामध्ये शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचाच झेंडा लागेल अशी मला पूर्ण खात्री आहे आणि त्या अनुषंगाने मी आपल्याशी आज संवाद साधण्यासाठी आलो आहे आणि मान खटावच्या संपूर्ण जनतेला मी आश्वस्त करू इच्छितो गेला काळ विसरून जा इथून पुढे संघर्षाला तयार राहा कधीही तुम्हाला मी अभय जगताप एकटा पडू देणार नाही आणि पूर्ण ताकदीनं आपण एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने संघर्ष उभा करू अन्यायाच्या विरोधात उभा राहू आणि आपण संघटितपणे येणाऱ्या सर्व निवडणुकीला सामोरे जाऊ या देशातील लोकशाही वाचवू आणि आपण राहुल गांधी त्याचबरोबर शरद पवार साहेब यांचे हात बळकट करू असं मला विश्वास वाटतो या नुकत्याच झालेल्या तीन घटना त्याचाही मी या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो एक म्हणजे सोनम वांगचुक यांना ज्या पद्धतीनं अटक केली एक देशप्रेमी माणूस ज्या माणसानं अनेक संशोधन केली देशासाठी काम केलं त्या माणसाला देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अक्षरशः नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट ज्या ऍक्टमध्ये जवळपास दोन वर्ष तुम्हाला जामीन सुद्धा मिळत नाही अशा खाली एका शांतताप्रिय व्यक्तीला अटक केली त्या गोष्टीचा पण मी निषेध करतो सगळा देश या गोष्टीसाठी पेटून उठला पाहिजे सोनम मागचुक यांच्या पाठीशी उभा राहिला पाहिजे असं मला वाटतं त्याचबरोबर सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर ज्या पद्धतीनं फेक झाली ते एका मनोवादी संस्कृतीचं एक प्रतीक मानलं पाहिजे आणि अशा पद्धतीच्या संस्कृतीला जर आपले सरकार सहमत असेल किंवा सपोर्ट करत असेल तर त्याचा मी निषेध करतो आणि तिसरं महत्वाचं गोष्ट कदाचित आपल्यातील काही लोकांना माहीत नसेल एक गोष्ट तर आपण सर्वांना माहीत आहे की मीडियाला पूर्णपणे कंट्रोलमध्ये सरकारनं ठेवलेलं आहे त्यामुळे आपल्या आपल्याला ज्या बातम्या मिळतात मीडियाच्या माध्यमातून परंतु त्या बातम्या पूर्णपणे सरकारनं तयार केलेल्या बातम्या सरकारच्या बाजूच्या बातम्या असतात त्यामुळे विरोधकांचा कोणताही अँगल आपल्याला समजत नाही विरोधकांना समजून घेण्यासाठी एकच माध्यम आपल्याकडे आहे ते म्हणजे सोशल मीडिया हे तुमच्यासारखे पत्रकार युट्युबर्स आणि चांगले विचारवंत युट्यूबच्या माध्यमातून फेसबुकच्या इंस्टाग्रामच्या माध्यमातून त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू विरोधकांचा विचार आपल्यापर्यंत पोचवत असतात हल्ली काय झाले ध्रुव राठी असेल देशभक्त असेल किंवा तुमचे निरंजन टकले प्रशांत कदम परुळेकर असे अनेक जण खूप चांगल्या पद्धतीनं विश्वंभर चौधरी असतील अनेक जण हे आपले विचार मांडतायत आणि त्यांचे फॉलोअर्स खूप वाढत चाललेले आहेत सोशल मीडिया हा देशातील सत्तेवर बसलेल्या लोकांसाठी एक घातक ठरायला लागलेला आहे सोशल मीडियामुळे नुकतीच नेपाळमध्ये पण क्रांती झालेली आहे त्यामुळे आपल्या सरकारलाही वाटायला लागलेलं आहे की सोशल मीडियावर आपण कंट्रोल आणलं पाहिजे आणि त्या अनुषंगानं त्यांनी नुकतंच सहयोग पोर्टल नावाचं एक पोर्टल तयार केलेलं आहे आपल्याला कदाचित माहीत असेल नसेल पण सहयोग पोर्टलमध्ये अडतीस वेगळे वेगळे म्हणजे युट्यूब फेसबुक इंस्टाग्राम अशा पद्धतीचे जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत ते ऑलरेडी एम्पॅनल झालेले आहेत त्या प्लॅटफॉर्माला प्लॅटफॉर्मला इतकं टॉर्चर केलंय सरकारनं की त्यांनी शेवटी सांगितलंय सांगितलं गव्हर्नमेंटला की तुम्हाला जे काही डिलीट करायचं असेल ते तुम्हीच करा आम्ही तुम्हाला ऍक्सेस देऊन टाकतो आणि त्या सहयोग पोर्टलच्या माध्यमातून गव्हर्नमेंटचे अधिकारी जे जे गोष्ट वर विरोधात येते ती ती गोष्ट डिलीट करण्याचा अधिकार आता सरकारला मिळालेला आहे हा माणसांच्या म्हणजे भारतातल्या व्यक्तींच्या फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन या मूलभूत हक्काचं व्हायलेशन आहे आणि याच्या विरोधात इलॉन मस्क यांनी कर्नाटक हायकोर्टामध्ये केस दाखल केली आणि त्या केसमध्ये सुद्धा हायकोर्टानं सरकारच्या बाजूने निकाल दिला आणि आता ही कदाचित सुप्रीम कोर्टात जाईल पण आज मिथिला तरी सहयोग पोर्टलच्या माध्यमातून सरकारला ही ताकद मिळालेली आहे की कुठल्याही युट्यूबवरच कंटेंट अधिकारी एक मिनिटात डिलीट करू शकतात त्यामुळं भविष्यामध्ये सोशल मीडियावर शंभर टक्के कंट्रोल हा सरकारचा आलेला आहे उरला सुरला जो मीडिया जनतेच्या बाजूने बोलत होता तो मीडिया आता संपलेला आहे त्यामुळं एकंदरीत त्या देशा दे या देशामध्ये शंभर टक्के हुकुमशाही आलेली आहे असं मला वाटतं त्यामुळं आताच वेळ आहे जनतेला जागं करण्याची परत वेळ निघून जाईल त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ताकदीनं जनतेनं रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि आपल्या हक्कासाठी भांडलं पाहिजे लोकशाहीचा विचार टिकवला पाहिजे म्हणून मी येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीला सामोरं जाऊन या निवडणुकी निवडणूक हे एक माध्यम असतं त्या माध्यमातून आपण लोकांपुढे जाऊन आपले विचार मांडू शकतो जे पराजय हा भाग वेगळा हा खेळाचा खेळ हा एक खेळच आहे परंतु चांगल्या विचाराच्या लोकांनी या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचलं पाहिजे आपले विचार मांडले पाहिजेत आणि त्यातून एक परिवर्तन आणि प्रबोधन घडवलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने आम्ही येणाऱ्या कालामध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे ताकदीनं आणि महाविकास आघाडीतर्फे ताकदीनं येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लढवणार आहोत या निवडणुकीच्या बद्दल मागच्या काही काळात काही संभ्रम तयार करण्यात येत आहेत असं सांगितलं जातं की अजितदादा पवार आणि शरद पवार गट एकत्र येऊन भाजपच्या विरोधात लढतील पण अशी कुठलीही शक्यता नाही कुठलाही युतीमध्ये असलेला पक्ष त्याच्याबरोबर आघाडी किंवा युती करण्याची मानसिकता महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षाची नाही कारण आपला विचारांवर आधारित असलेली आघाडी आहे कसल्याही परिस्थितीत अभद्र युती या मान मध्ये होऊ नये यासाठी मी प्रयत्नशील आहे आणि शंभर टक्के शरद पवार गटाचीच माणसं घ्यायची आणि प्रस्थापितांना निवडून द्यायचं याला काही अर्थ राहणार नाही आपली माणसं शरद पवार साहेबांना मानणारी आहेत आणि त्या माणसांचं मतदान फक्त प्रस्तावित काही नेत्यांना निवडणुकीसाठी वापरायचं असेल तर त्याला अर्थ राहणार नाही ना त्यामुळं जास्त असो आम्ही एकत्रितपणे या सामोरे जाऊ असा निर्णय महाविकास आघाडीचा सा झालेला आहे तर आता एवढंच बोलून मी माझं माझ्यातर्फे जे बोलायचं होतं ते थांबवतो तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता शंभर टक्के मसवड नगरपालिका सुद्धा लढवणार आहोत मसव नगरपालिकेचं ध्येय धोरण म्हणजे असं आहे की मसवड नगरपालिकेमध्ये गेले जवळपास पंधरा वर्ष सध्याचे सत्ताधारी निवड तिथं आहेत सत्तेवर त्यांनी गेले अनेक वर्ष सत्तेत असून सुद्धा पाण्याच्या योजना असेल किंवा तिथले जे मूलभूत प्रश्न आहेत म्हणजे आत्ता सुद्धा गटराचं पाणी दुकानात गेलं म्हणजे मूलभूत प्रश्नाला सुद्धा तिथं खूप म्हणजे अडचणींचं सामोरं सामोरं जावं लागतंय जनतेला आणि त्या सगळ्या प्रश्नांना घेऊन आम्ही निवडणूक लढवणार आहे त्यांनी काय केलंय निवडणुकीच्या आधी काही स्मारक काही समाज मंदिर देऊन काही लोकांना आपल्याकडे घेण्याचा के प्रयत्न केला परंतु ही समाज मंदिरं असतील त्यांची टेंडर काढली त्याला पैसे सुद्धा नाही आज अर्धी अर्धी कामं पडलेली आहे त्यामुळं लोकांना फक्त मतं वळवण्याचा त्यांनी एक मार्ग निवडला परंतु खऱ्या अर्थाने मस्वर्चा विकास करायचा असेल तर आपल्याला एक वेगळा विचार करावा लागेल आम्ही एकत्रित निर्णय घेऊ कुकडवाड गटातून जिल्हा परिषद लढवण्यासंदर्भात आणि लढवू शकतो आणि लढवली तर ताकदीने लढवू तेवढा मान तालुक्यातले पाच जिल्हा परिषद गट आणि खटाव तालुक्यातले चार जिल्हा परिषद गट असे नऊ जिल्हा परिषद गट अठरा पंचायत समितीचे गण हे पूर्ण ताकदीनं महाविकास आघाडी लढेल मसवमध्ये मागच्या राष्ट्रवादीची सत्ता होती पाच वर्षापूर्वी राष्ट्रवादी सत्ता असताना सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये राष्ट्रवादीने दुर्दर्शक केल्यामुळं राष्ट्रवादीबद्दल आता मत राष्ट्रवादीबद्दल आला आहे असं वाटते साहजिक आहे मागच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आघाडीनं ती निवडणूक जिंकली होती परंतु जे जे उमेदवार त्यावेळी निवडून आले होते ते सगळेच आता युतीमध्ये आहेत जवळपास म्हणजे जर नाराजी असेल तर ती त्या उमेदवारांच्यावर असली पाहिजे ना की पक्षावर कारण परफॉर्मन्स हा त्या उमेदवारांनी दिला नाही पक्षानं ना आपलं काम केलं विचारधारेनं आपलं काम केलं परंतु ज्यांच्या हातात सत्ता गेली त्यांनी खऱ्या अर्थानं ते काम करायला पाहिजे होतं त्यामधले नगराध्यक्ष असतील उपनगराध्यक्ष किंवा बरेच नगरसेवक आज सगळेच भाजपच्या किंवा अजितदादा गटाकडे अलाइन झालेले आहेत त्यामुळे त्यांच्या विरोधातच हार वर्ष राहणार हे आघाडी करून लगणार ते आहे त्यावर पक्ष चिन्ह महाविकास आघाडी नाही नाही म्हणजे आघाडी करून लढू स्थानिक नागरिक स्थानिक शक्यतो स्थानिक आघाडी मला दुसरा विषय असा त्यात तुम्ही सांगितलं की खूप गटात पण तुम्ही जवळ इच्छित आहे त्याच प्रमाणे पदवीधर सक्तीसुद्धा तुमचं नाव चर्चेत आहे काय सांगत की आता पदवीधरची पण निवडणूक उपचार झालेली आहे आता तुम्ही माहिती तुमचं नाव चर्चेत आहे काय नाही पदवीधरसाठी काही मी इच्छुक आहे म्हणून कधी सांगितलेलं नाही पक्षालाही सांगितलेलं नाही मी फक्त नाव नोंदणी करतोय लोकांचं पदवीधरचा आमदार हा अत्यंत महत्वपूर्ण आमदार असतो पदवीधरांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी तो आमदार एक सक्षम आमदार असण गरजेचं आहे एवढं प्रबोधन करतोय आणि पदवीधरांना महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान करण्यासाठी किंवा नोंदणी करण्यासाठी मी प्रवृत्त करतोय प्रोत्साहन देतो

नक्कीच गटबाजीचा कुठेतरी फटका पक्षाला बसलेला आहे आणि तो गटबाजी ही सर्वच पक्षामध्ये असते त्यामध्ये फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं आहे असं नाही भाजपमध्ये पण असते आणि सर्वच पक्षामध्ये असते त्यामुळे गटबाजी जरी असली तरी थोडस काय होत एक एक खंबीर नेतृत्व उभं राहून जोपर्यंत या तालुक्याला दिशा दिली जात नाही तोपर्यंत थोडंसं हे वातावरण असंच राहील त्यामुळे एकता चलची माझी तरी स्वतःची भूमिका आहे मी कुठल्याही त्या प्रस्तावाला माझी वैयक्तिक आणि पक्षाची सुद्धा मान्यता नाही कारण अजितदादा गट असेल किंवा भाजप असेल हे एकंदरीत महाविकास आघाडीचे विरोधक आहेत त्यामुळे अजितदादा गटाला पॅनल उभा करायचं असेल त्यांचे ते उभा करतील

मी मोठ्या प्रमाणात गावात म्हणजे गाव दौरे करून लोकांपर्यंत पोहोचून खऱ्या अर्थानं जे निष्ठावंत कार्यकर्ते जे विचारांशी बांधील आहे अशा लोकांना एकत्रित करून थांबवण्याचा प्रयत्न तर करणार आहोतच आम्ही त्याबरोबरच या कार्यकर्त्यांना एक प्रकारचं प्रशिक्षण सुद्धा आम्ही घेणार आहे की आपण नक्की कोणती दिशा पकडली पाहिजे एक असते व्यक्तीला मानणारे लोक आणि एक असते विचारांना मानणारे लोक तर जे व्यक्तीला मानणारी लोक असतात ते काही वेळा जाऊ शकतात एखाद्या व्यक्तीवर आपलं प्रेम असतं आणि मग तो कोणत्याही पक्षात गेला तरी त्याच्याबरोबर जाणारेही काही लोक असतात पण जे विचारांना मानणारी लोक आहेत या लोकांना एकत्रितपणे या विचाराबरोबर थांबवण्याची माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी पूर्ण झोकून देऊन काम करणार मान तालुक्याचं भाग्य होतं की मान तालुक्याला एक मंत्रीपद मिळालं आणि मी एक जानेवारी या वर्षीच एक जानेवारीला जेव्हा मी शुभेच्छा दिल्या होत्या सगळ्यांना मानवासियांना त्याच वेळी मी मंत्र्यांचं अभिनंदन सुद्धा केलं होतं की त्यांना मंत्रिपद मिळालं परंतु मान तालुक्याचं इतकं दुर्दैव आहे की एवढं मोठं मंत्रिपद मिळून सुद्धा त्या पद्धतीचं काम आता दिसत नाही त्याचं कारण असं आहे की, सा की मी आता उदाहरण सांगू शकतो तुम्हाला की शाळेचा विषय घ्या आम्ही पैसे इकडून तिकडून गोळा करून शाळा डिजिटाईज करतो शाळेमध्ये कॉम्प्युटर बसवतो आणि आता सर्क्युलर असं काढलेलं आहे की शाळेची लाईट बिल ही ग्रामपंचायतीने भरावी ग्रामपंचायतीने ना पैसे नाहीत लाईट बिल भरायला म्हणून अनेक शाळांची कनेक्शन तोडली ते कॉम्प्युटर तसेच पडले कॉम्प्युटर शिकवू शकत नाही मुलांना शिक्षणावर परिणाम झालाय कुठे का शिक्षण हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आणि विशेषतः गोरगरीब मुलांचं शिक्षण हे अत्यंत महत्वपूर्ण गोष्ट असलेल्या गोष्टीवर त्या सरकारच्या चुकीच्या निर्णयामुळे गदा आहे आता तीच परिस्थिती आरोग्य विभाग जसा शिक्षण विभाग आहे तसा आरोग्य विभाग आहे आरोग्य विभागामध्ये पी एस सी असेल उपकेंद्र असेल याची बिलं तर आरोग्य विभाग देते मग या शाळांची बिलं सुद्धा आजपर्यंत एक अतिरिक्त निधी प्रत्येक शाळेला दिला जायचा त्यातनं दिली जायची मग अचानकपणे हे अशा पद्धतीची बंदी घालून सगळे म्हणजे तालुक्यातल्या निम्म्या शाळांच्या जवळपास कनेक्शन कट केलेले आहे तर ही परिस्थिती आपल्या तालुक्यावर आहे नुसतेच कॉम्प्युटर पडलेले आहे तर इथं कोणी लक्ष घालताना दिसत नाही दुसरी मुद्दा प्रायमरी आरोग्य व्यवस्था म्हणजे ग्रामपंचायत किंवा पंचायत पंचाय समिती का लढावी आणि सर्वसामान्यांनी तरुणांनी काय या पंचायत समिती जिल्हा परिषद यावं याचं कारण सांगतो आरोग्य आणि शिक्षण हे दोन अत्यंत महत्वाचे विषय जिल्हा परिषद पंचायत समितीकडे असतात त्या आरोग्य विषयाची एक घटना सांगतो आमच्या गावामध्ये पाच वर्षापूर्वी उपकेंद्राचे इमारतीचं हे झालं उद्घाटन झालं पाच वर्षापासून आज आहे तिथं इलेक्ट्रिसिटीचा मीटर बसलेला नाही आणि तिथं एक नर्स भक्त असते आणि तिथं डॉक्टर सुद्धा येत नाही अशी परिस्थिती वरकुटे मलवडी उपकेंद्राची आहे अशीच परिस्थिती तालुक्यातल्या सगळ्या उपकेंद्रांची पण आहे त्यामुळं आपण म्हणायचं नुसतं आमच्याकडे ग्रामविकास मंत्रालय मिळालं परंतु या ग्रामविकास मंत्रालयानं शिक्षण आणि आरोग्य या विषयासाठी काय केलं ते सगळ्यात महत्वाचे विषय आहेत तर याच सगळ्या विषयामध्ये माग जर आपण पडत असू तर कुठंतरी हे स्थानिक स्वराज्य संस्था युवकांनी ताब्यात घेणं गरजेचं आहे कुठेतरी या ताब्यात घेतल्या तर आपण ग्रामसेवक वेळेवर आणू शकू आज ग्रामविकास मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये सुद्धा ग्रामसेवक हजर नसतात ग्रामपंचायतीमध्ये काय उपयोग हो आहे ग्रामविकास मंत्री आपल्या तालुक्याचा असून अशी परिस्थिती आहे त्यामुळे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या नवीन युवकांच्या ताब्यात देणं गरजेचं आहे आणि विशेषतः शरद पवार पक्षामध्ये आता मधल्या पळीचे नेते राहिले नाहीत त्यामुळे युवकांना खूप संधी आहे आणि युवकांनी चांगल्या विचाराची युवकांनी शरद पवार पक्षात सामील व्हावं आणि एकदा आपल्याला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ताब्यात घेऊ आणि शिक्षण आणि आरोग्य आणि या व्यतिरिक्त महिला आणि बालकल्याण अशा अनेक विषयांमध्ये चांगलं काम करून दाखवू असं मला वाटतं त्यामुळेच आपण येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक अत्यंत ताकदीनं ता लढू असं मी सर्व युवकांना आवाहन करतो आणि आपण सर्वांनी शरद पवार पक्षामध्ये सामील व्हा आपण ताकदीनं ही निवडणूक लढू आणि चांगल्या पद्धतीने तालुक्याचा विकास करण्याचा प्रयत्न करू धन्यवाद धन्यवाद तुम्ही सगळे असेच आपल्या आवडीचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या युट्यूब चॅनेलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच बेल ऐकॉन प्रेस करा धन्यवाद